नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौतिक रचना हा घटक बघणार आहोत. या घटकामध्ये आपल्याला भौमितिक आकृत्या कशा काढायच्या, भौतिक रचना करत असताना काय काय आवश्यक आहे ते आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम भौमितिक रचना करत असताना आपल्याला कंपासची आवश्यकता असते. कंपासमध्ये हा कंपास, कोनमापक, स्केल आणि गुण्या ह्या वस्तूंची आवश्यकता असते. तर पहा, भौमितिक रचना करत असताना आपल्याला रेषा करणारे किंवा रेषेवर लंब काढणे हा एक प्रश्न येतो. आता रेषा काढता येते आपल्याला. रेषा आपण पट्टीच्या सहाय्याने कोणती तरी रेषा काढून घेऊ. आता ही रेषा पी क्यू काढली, रेषा पी क्यू काढली. रेषा पी क्यू काढल्यानंतर आपल्याला या रेषेवर काय करायचं आहे, लंब काढायचा आहे. तर मी किती प्रकारे काढू शकतो हा लंब? तीन प्रकारे काढू शकतो. म्हणजे या कंपासमधील आपला जो शेवटचा बॉक्स असतो या बॉक्समधील साहित्याचा वापर आपण करू शकतो. काय काय आहे ते आपण बघूया. सर्वप्रथम आपण कोनमापकाच्या सहाय्याने आपण लंब काढू शकतो. आता सर्वप्रथम गुन्ह्याच्या सहाय्याने लंब काढत असताना आपल्याला काय करायचं होतं, पी क्यू ही एक रेषा काढली. पी क्यू रेषा काढल्यानंतर रेषेच्या बाहेर आर बिंदू घ्या, खाली वर घ्या किंवा खाली घ्या, घेतला. आता आपल्याला गुन्ह्याच्या सहाय्याने काढायचे, ह्याला गुन्ह्या म्हणतात. याच्या सहाय्याने आपण काय करणार आहोत, या पी क्यू रेषेला लंब काढणार आहोत. तर लंब काढत असताना हा गुन्हा असा ठेवायचा आहे की एक टोक जे याचं गुन्ह्याचं काटकोन करणारा जे टोक आहे ते खालची जी रेषा आहे आपली त्याच्यावर ठेवायची आहे आणि वरचं जे टोक आहे ते या आर बिंदूच्या तिथे ठेवायचं, असं ठेवायचं. आता पहा इथे हा जो गुन्हा आहे, गुन्हा ही रेषा एका रेषेवर दोन आहे, वरती एक टोक, शेवटचं जे आहे ते टोक असं वरची जी बाजू आहे ती या रेषेवर आणि एक पुन्हा आणि उभी जी रेषा आहे, उभी जी बाजू आहे ती आर बिंदूला ठेवणार आहे. आता आपण काय करणार आहोत, या रेषेला जोडणार आहोत. रेषेची रेषा येते का आपण काय रेषा वर रेषा या ठिकाणी आपण रेषा काढली. या रेषेला एल या ठिकाणी जोडलेली आहे. याचाच अर्थ आर एस ही रेषा पी क्यू या रेषेला या बिंदूमध्ये लंब आहे. समजलं? अशा प्रकारे आपल्याला गुन्ह्याच्या सहाय्याने काय करता येतं, लंब काढता येतं. अजून एक उदाहरण समजून घेऊया. रेषा एल, रेषा एल वर यम बिंदूतून काय करायचं आहे आपल्याला, लंब काढायचा आहे. रेषा एल वर यम बिंदूतून लंब काढणे कशाने काढायचं आहे आपल्याला, गुन्ह्याच्या सहाय्यानेच काढायचं आहे. किती सांगितले मी तुम्हाला आता. सर्वप्रथम आपण रेषा एल काढून घेऊ.
ही काय आहे? रेषा एल. रेषा एल अशा प्रकारे काढायची. आता रेषा एल वर यम बिंदूतून काय करायचं आहे? लंब काढायचा आहे. यम बिंदू आपण जसा आर बिंदू इथं वर घेतला होता तसा आपण एल बिंदू कुठे घेऊ, यम बिंदू कुठे घेऊ शकतो. समजा मी इथे घेतला यम बिंदू.
घेतली पैसे टाका म्हणत तुम्हाला.
आता रेषा एल काढल्यानंतर आपण काय केलं, यम बिंदू रेषेबाहेर कुठेही काढला आणि आता काय करणार आहोत, या गुण्याचं जे काटकोन करणारं टोक आहे ते आपण खालच्या रेषेवर ठेवणार आहोत आणि त्याची उभी जी बाजू आहे ती या रेषेला जुळती मिळती ठेवणार आहोत. आणि अशा प्रकारे आपण काय केलं, इथं यम बिंदूतून रेषा एल ला काय केलेलं आहे, इथं लंब काढलेला आहे. लंब काढतो तेव्हा कोणता कोन तयार होतो, इथे काटकोन तयार होतो. हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. समजलं हे आता? हम्म तुम्हाला ही कृती करता येते. यानंतर दुसरा प्रकार आहे आपला लंब काढण्यासाठी कोन मापकाच्या सहाय्याने. दुसरा प्रकार कोणता आहे? कोन मापकाच्या सहाय्याने आपण लंब काढणे. पहा, कोन मापकाच्या सहाय्याने लंब काढत असताना आपण काय करणार आहोत, पट्टीच्या सहाय्याने रेषा आर एस काढूया. आता ही काय आहे, रेषा आर एस काढली आपण. आता यम बिंदू कुठेही घ्या, इथे यम बिंदू कुठेही घ्या. आता यम बिंदू इथे घेतलाय आपण. आता यम बिंदू घेतल्यानंतर आपल्याला कोन मापकाच्या सहाय्याने काय करायचं आहे, लंब काढायचं आहे. म्हणजे आपल्याला या रेषेवर काय करायचं आहे, नव्वद अंशाचा कोन तयार करायचा आहे. सोप्यात सोपं सांगायचं. आता कोन मापकाच्या सहाय्याने काढत असताना सुरुवातीला ही जी काळी रेषा दिसते तुम्हाला, दिसत आहे इथे, ही काळी रेषा कुठे ठेवायची आपल्याला, या आर एस रेषेवर ठेवायची आहे. आणि इथे यम बिंदू ठेवलेला इथं आहे, यम बिंदूवर आपल्याला काय करायचं आहे, जिथं नव्वद अंशाचं झालेलं आहे तिथं काय केलं, डॉट करून घेतला, त्याला यम असं नाव दिलं आणि हे पट्टीच्या सहाय्याने काय केलं, जोडून घेतलं. अशा प्रकारे इथे काय तयार झाला, काटकोन तयार झाला. म्हणजेच रेषा आर एस वर आपण काय केलं, यम बिंदूतून लंब काढलेला आहे. कोन मापकाच्या सहाय्याने लंब काढता आला तर तुम्हाला अजून एक उदाहरण घेऊया आपण. हेच आपल्याला कशा प्रकारे दाखवता येईल, रेषा आर एस लंब रेषा एम एन या प्रकारे सुद्धा आपल्याला दाखवता येते. आर एस ला लंब काय आहे, एम एन. आता दुसरी एक उदा उदाहरण घेण्यासाठी आपण अजून एक रेषा घेऊया. रेषा पी काढायची आपल्याला. रेषा पी काढा व एन बिंदूतून कोन मापकाच्या सहाय्याने लंब काढा. आता काय करणार आहोत सुरुवातीला कृती आपण पट्टीच्या साहाय्याने रेषा काढून घ्या. काय नाव आहे आपल्या रेषेचं? रेषा पी. रेषा पी आहे. आता एन बिंदूतून आपल्याला काय करायचंय, कोन मापकाच्या साहाय्यानं लंब काढायचा आहे. मग कोन मापक कसा ठेवायचा, हे जे पट्टी दिसत आहे आणि उभी रेषा दिसत आहे, हे काय करायचं आपण इथे आडवी रेषा या आपल्या रेषेवर ठेवायची आहे. काळी रेषा दिसत आहे की नाही, ती रेषा आपल्याला या आपल्या खालच्या रेषेवर ठेवायची आहे आणि जिथं नव्वद अंश तयार झालेला आहे तिथं बिंदू काढून घ्यायचा आहे आणि मग हा बिंदू आपल्याला पट्टीच्या साहाय्याने जोडायचा आहे. जोडल्यानंतर त्याला नाव द्या एल. खाली आपण कोणतं तरी नाव देऊ त्याला, यम देऊ. यम बिंदू म्हणजे ती छेदलेली आहे. म्हणजे रेषा एम एन किंवा एन एम ही काय आहे, रेषा पी ला लंब आहे. रेषा एन एम लंब रेषा. समजलं? अशा प्रकारे कोन मापकाच्या साहाय्याने आपल्याला लंब रेषा काढता आली. तिसरा प्रकार आहे आपला कंपोस्टच्या साहाय्याने. कंपोस्टच्या साहाय्याने लंब रेषा काढत असताना आपल्याला काय आवश्यक आहे, पट्टी आणि कंपोस्ट आवश्यक आहे. पेन्सिल, स्केल पट्टी आणि कंपोस्ट. आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत, एक रेषा काढून घ्या, तिला नाव द्या पी क्यू. पी क्यू नाव दिलं. आता पी बिंदू सुरुवातीला कंपोस्टचं जे लोखंडी टोक आहे ते काय करणार आहोत आपण, पी बिंदूवर ठेवणार आहोत आणि क्यू वर ठेवणार आहोत. ठेवलं. आता एवढं मेजरमेंट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कंस काढायचे आहे. कंस काढत असताना या दोघांमधील अंतर आपण थोडं कमी करणार आहोत. हम्म पूर्णपेक्षा थोडं कमी केलं आणि वर एक कंस काढला, खाली एक कंस काढला. नंतर अंतर मी तेवढंच ठेवणार आहे, कंपासचं फक्त लोखंडी टोक क्यू बिंदूवर ठेवणार आहे आणि वर एक कंस काढणार आहे आणि खाली एक कंस काढून घेणार आहे. आता हे जे दोन्ही कंस एकमेकांना जिथं छेदलेले आहेत ते बिंदू करून घ्या आणि काय करायचं आहे, पट्टीच्या सहाय्याने ते जोडून घ्यायचे. याला नाव आपण आर एस द्या. ठीक आहे. आता आपला लंब काढून झालेला आहे. पी क्यू या रेषेला आर एस ही रेषा काय झालेली आहे, लंब झालेली आहे. काय काय कृती केलं आपण, सुरुवातीला रेषा पी क्यू काढली. पी क्यू काढल्यानंतर आपण काय केलं, कंपास मध्ये निम पूर्ण अंतरपेक्षा कमी किंवा निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं. जास्त अंतर घेऊन बिंदू पी वर आपण लोखंडी टोक ठेवला आणि वरच्या बाजूला एक कंस काढला, तो त्याच मापाचा खालच्या बाजूला एक कंस काढला. नंतर अंतर तेवढंच ठेवून आपण काय केलं, लोखंडी टोक जे आहे कंपासचं ते क्यू बिंदूवर ठेवलं आणि वरच्या बाजूला एक कंस काढला आणि खालच्या बाजूला एक कंस काढला. कंस काढल्यानंतर दोन्ही कंस वर, वरचाही कंस आणि खालचाही कंस त्याच्यामध्ये छेदनबिंदू तयार झाले. ते दोन्ही छेदनबिंदू आपण काय केले, पट्टीच्या साहाय्याने जोडून काढले आणि त्याला नाव दिलं आर एस. हो की नाही? सिंपल आहे, आहे सोपं, काढता येईल तुम्हाला आता.
आता हे झालं कंपासच्या सहाय्याने लंब काढणं. आपल्याला बिंदू नाही दिला काही नाही. आता जर आपल्याला म्हटलं की कंपासच्या सहाय्यानं बिंदू कंपासच्या सहाय्याने रेषा यम ला टी बिंदू टी बिंदूतून लंब रेषा काढा. काय म्हटलं? कंपासच्या सहाय्याने रेषा यम ला टी बिंदूतून लंब रेषा काढा. आता काय करणार आहोत आपण याच्यासाठी? सुरुवातीला रेषा काढून घ्यायची आहे. कोणती रेषा दिलेली आहे? रेषेचं नाव आहे यम. रेषा यम काढून घ्यायची आहे. ठीक आहे, इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे? आता रेषा टी सॉरी बिंदू टी मधून आपल्याला काय करायचं आहे? लंब काढायचा आहे. मग यम हा टी बिंदू कुठेही घ्यायचा आहे, रेषेच्या बाहेर, रेषेच्या बाहेर कुठेही घ्यायचा आहे. मग आपण इथे घेतला. हम्म आपण काय केलं, इथं टी बिंदू घेतला, याला नाव द्या टी बिंदू. आता काय करायचं आहे आपल्याला, या टी बिंदूवर कंपासचं एक टोक ठेवायचं आहे आणि दुसरं टोक कुठे ठेवायचं आहे? रेषेवर ठेवायचं आहे. एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला, असे दोन कंस काढून घेतले. काढले. आता याच्यातलं अंतर कमी जास्त करायचं आणि इथे एक कंस काढला, याला नाव देऊ आपण ए आणि बी. ए बिंदूवर ठेवून काय केलं आपण, एक कंस काढला, बी बिंदूवर ठेवून दुसरा कंस काढला. ए बिंदूवर ठेवून एक कंस काढला, बी बिंदूवर ठेवून एक कंस काढला. आता हे काय केलं आपण, जोडून झालं. रेषेबाहेरील बिंदूवरून सुद्धा आपल्याला काय करता आलं, कंपासच्या सहाय्याने लंब रेषा काढता आली. काही अवघड आहे का? अजून एक समजून घ्या. रेषा एन काढायची आहे आपल्याला. रेषा एन लंब लंब काढायचा आहे. रेषा एन वर रेषेबाहेरील क्यू बिंदूतून लंब काढा. काय म्हटलेला प्रश्न? रेषा एन वर रेषेबाहेरील क्यू बिंदूतून लंब काढायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपण रेषा एन काढून घेऊया. रेषा एन काढली. आता रेषेबाहेर क्यू काढायचा आहे बिंदू. कुठेही एक बिंदू घ्या, क्यू घेतला इथे. आता सुरुवातीची स्टेप काय आपली, की कंपास मध्ये या बिंदूपासून ते रेषेपर्यंतचं अंतर घ्यायचं आहे आणि दोन कंस काढून घ्यायचे. त्या कंसला नाव देऊन घ्या, पी क्यू द्या. अल्फाबेट मधले आपण कोणतेही लेटर्स देऊ शकतो याला नाव म्हणून. आता हे दोन बिंदू काढले. सुरुवातीला सुरुवातीला काय केलं आपण, पी बिंदूवर ठेवायचा आहे कंपासचा लोखंडी टोक आणि एक कंस काढून घ्यायचा आहे. आणि नंतर सेकंड टाइमला सेकंड स्टेपमध्ये क्यू बिंदूवर ठेवायचा आहे आणि दुसरा कंस काढून घ्यायचा आहे. झाले दोन्ही कंस काय झाले, एकमेकांना छेदले. आता ते छेदन बिंदू आपल्याला काय करायचं आहे, पट्टीच्या साहाय्याने रेषेला जोडायचा आहे, खालच्या रेषेला जोडायचा आहे. आता रेषा एन वर क्यू बिंदूतून आपण काय केलेलं आहे, सॉरी क्यू डबल झालेला आहे, पी आर नव्हे. रेषा एन बिंदूवरून, रेषा एन वर आपण काय केलेलं आहे, क्यू बिंदूतून लंब टाकलेला आहे कंपासच्या साहाय्याने. समजला? हम्म? आता तुम्हाला काढता येईल. तर तुम्हाला आव्हान काय राहील याच्यामध्ये, वेगवेगळ्या रेषेवर वेगवेगळ्या बिंदूतून, रेषेबाहेरील वेगवेगळ्या बिंदूतून कंपासच्या सहाय्याने लंब टाकणे, कोनमापकाच्या सहाय्याने लंब टाकणे आणि गुण्याच्या सहाय्याने लंब टाकणे. कोण जास्तीत जास्त करते ते पाहू. त्याच्यासोबत आपलं काय होईल, सेल्फी विथ सक्सेस असेल. हा? जर तुम्हाला